स्वतःच्या कमळाच्या चिन्हावर आज एवढं मोठं यश जे आहे ते मिळवलेलं आहे आणि नक्कीच एक फार मोठा विश्वास जिल्ह्यातील मतदारांनी भाजपवर दाखवला आहे. नगरपालिकेत तर दाखवला दाखवला, आता जिल्हा परिषदमध्ये सुद्धा हा विश्वास दाखवला आहे आणि नक्कीच त्या विश्वासाला पात्र होऊन आम्ही पूर्ण जिल्ह्यातील सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, सर्व जे आता नवीन निवडून आलेले जे सगळे जिल्हा परिषद सदस्य आहेत, आम्ही नक्कीच चांगल्या पद्धतीनं काम करू याची मी खात्री देतो.
भारत पंचायत.
अजून मला जिल्ह्यातल्या एवढ्या माहित्या माझ्यापर्यंत आलेल्या नाही आहेत, पण थोड्या माहिती घेऊन मग त्याच्यावर आपण काय असेल ते भाष्य करता येईल. कारण शेवटी त्या त्या मतदारसंघातले आमदार, त्या त्या मतदारसंघातले जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्याशी पण चर्चा करणं. आता अजून निकाल अंतिम टप्प्यात आहेत, काही येत आहेत, काही अजून आलेत, काही जाहीर झालेत, पण शेवटी याच्यावर थोडी माहिती घेऊनच भाष्य करणं योग्य राहील असं मला वाटतं. नाही, कसं आहे म्हणजे निर्विवाद वर्चस्व आले बरोबर आहे, पण तरी काही जागा आमच्या असं दिसतंय की क्रॉस वोटिंगमुळं ज्या खरं म्हणजे आम्ही अपेक्षित ठेवल्या होत्या त्या ठिकाणी आम्हाला पराभव आला आहे. तर आता ह्याचं थोडं आम्हाला म्हणजे काय म्हणायचं, कशामुळे झालं याची थोडी आम्हाला माहिती घ्यायला लागेल. पण सातारा पंचायत समिती भारतीय जनता पार्टीची नक्कीच विचाराची झाली आहे, चांगली गोष्ट आहे. सातारकरांचं पहिल्यापासून भाऊसाहेब महाराज आणि नंतर माझ्यावर विश्वास होता, आज सुद्धा आहे आणि पुढंसुद्धा आम्ही कामाच्या माध्यमातून तो विश्वास कायम ठेवू. आता पुढं जिल्हा परिषदमधली सत्ता कशी स्थापन होते त्याच्यावर पुढचे निर्णय होतील. आज थोडं मी जिल्हा परिषदच्या सत्तेबद्दल आज मी काही बोलत नाही, कारण म्हणजे जे मताधिक्य किंवा जो आकडा आम्हाला पाहिजे होता तो तसा आज आमचा आलेला नाही आहे. म्हणजे मेजॉरिटी जिल्हा परिषदमध्ये आमची पूर्ण आली आहे भाजपची, असं चित्र नाही आहे. जरी मोठा पक्ष असला तरी वस्तुस्थिती आहे. त्यामुळे आता आजच पुढं पदाधिकारी कोण होईल काय होईल हे मी सांगू शकत नाही. त्याच्याबद्दल थोडं योग्य वेळ आल्यावर आम्ही निर्णय घेऊ.
विरोधकांची काय?
आज पंतप्रधान आलं हे तर थोडं आम्हाला, कारण आता कसं आहे, माझ्या माहितीनं जे समोरचे उमेदवार आहेत त्यांनी भाजपकडे आधी उमेदवारी मागितली होती, जे निवडून आलेले आहेत. जे कामेश कांबळे यांनी भाजपकडे इंटरव्ह्यू दिला होता आणि पक्षाने उमेदवारी द्यावी म्हणून त्यांनी मागणी पण केली होती.
पण थोडा तो विचार झाला नाही, संदीप शिंदेंचा विचार झाला. थोडं म्हणजे तुम्हाला पण माहिती आहे की सातारा तालुका 3 विधानसभा मतदारसंघांमध्ये विभागला गेला आहे. माझा मतदारसंघ एक आहे, महेश शिंदे साहेबांचा एक आहे आणि मनोज दादांचा आहे. आता थोडं काय होतं, हे दुसऱ्या मतदारसंघात निर्णय घेताना तिथल्या आमदारांशी चर्चा करून आम्हाला निर्णय घ्यायला लागले किंवा घेतले आम्ही, कारण गरजेचं होतं, कारण आम्ही एकत्र होतो. पण त्या ह्याच्यातनं म्हणजे थोडी उमेदवारी मग आमची योग्य होती का नाही, त्यानंतर मग मतदार म्हणजे काय काय म्हणते इलेक्शन प्रक्रियेमध्ये काय आमच्याकडनं आम्ही कुठं कमी पडलो का, ह्याची माहिती आम्ही घेऊ. हे नक्कीच पक्षाचा उमेदवार पराभूत झाला हे आमच्या सगळ्यांच्या दृष्टीनंच म्हणजे थोडं ह्याचं आहे, म्हणजे काय म्हणायचं कमीपणाचं आहे. पण शेवटी कशात आम्ही हे झालो याची नक्की आम्ही माहिती घेऊ.